नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फडणवीसांचे रिकाम्या खुर्च्या समोर भाषण सभा झाली फेल, ठाकरेंना नडलं अखेर भोवलं. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. देवेंद्र फडणवीस यांची अतिमहत्वाकांक्षा त्यांनाच आता घात करताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाचे राज्यातलं जे राजकारण आहे ते एकदम गढूळ केल्याचा आरोप त्यांच्यावर वारंवार होतो. मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला फोडणे आणि शिवसेनेचे दोन तुकडे करणे, शरद पवारांना या वयात अजित पवारांना सोडणं ही एक महागात पडली. अजित पवारांच्या या गोष्टीकडे तर लोकांनी खूप प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि याच लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांना एकही खासदार निवडून आणता येणार नाही, तर दुसरीकडे शिंदे गटाचा दारुण पराभव होणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांची सभा जी झालेली आहे त्या सभेचे हे चित्र आपण बघत आहात. ज्यांनी 45 प्लसपेक्षा नारा दिला आहे त्यांचे भंडारा जिल्ह्यातील मधील सभा आणि लोकांची ही गर्दी बघा. लोक या ठिकाणी रिकाम्या खुर्च्या जास्त दिसत आहेत आणि लोकांची संख्या कमी आहेत. यावरूनच या ठिकाणी आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनसामान्य जनता आता विचार करू लागले आहेत व भाजपला पाडण्याचा विचार जनता करत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.